सव्वीसशे वर्षापूर्वीची गोष्ट होती. तथागत बुद्ध एकदा एका अरण्यातून चालले होते. वाटेत त्यांना एक पंडित भेटतो. पंडित रोज त्यांना शिव्या द्यायचा, परंतु तथागत बुद्ध त्याच्याकडे स्मितहास्य देऊन निघून जायचे. एक दिवस तो पंडित रागाने बुद्धांना विचारतो की तथागत बुद्ध, मी तुम्हाला रोज शिवीगाळ करतो, परंतु तुम्ही त्यावरती उत्तर का देत नाही? तर त्यावरती बुद्ध म्हणाले की तू मला जरी शिव्या देत असला तरी मी त्या शिव्या घेत नाही, त्यामुळे ही शिवी मला लागतच नाही. म्हणतात ना की कोणी माझं वाईट करेल तो त्याचे कर्म, पण मी सगळ्यांचं भलं करू हा माझा बुद्ध धम्म. असंच काहीसं झालंय बदलापूर शहरामध्ये. खरं तर सर्वांचे परिचित पूजनीय भंतेचं आपण पाहिलं महेंद्र बोधी यांचं समाजकार्य, यांचं धम्मकार्य आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ते समाजकार्याच्या प्रती बदलापूर स्टेशनच्या इथे होते आणि त्यांच्यासोबत एका गृहस्थाने अरेरावीची भाषा केली, परंतु मोठ्या मनाने त्यांनी त्या गृहस्थाला जे आहे ते माफ केले. नेमकं काय प्रकरण होतं याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः महेंद्र बोधी असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर भंते म्हटलं की प्रत्येकाच्या मनात एक आदर निर्माण होतो, प्रत्येकाच्या मनामध्ये करुणा मैत्री भावना निर्माण होते, परंतु भंतेंसोबत असं वर्तणूक जे आहे ते बदलापूर शहरात घडल्याने कुठेतरी समाजामध्ये आता कुठेतरी हळहळ व्यक्त केली जाते. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी भंते महेंद्र असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, वंदामी भंते, काय सांगाल, काय घडलं नेमकं त्यावेळेस?
तर अ, मंगल हो. प्रथमतः मी ठळक अ, वार्ता चॅनेलचं अभिनंदन करतो की त्यांनी अ, प्रेसद्वारे ताबडतोब अ, माझी ही बाईट अ, सादर केलेली आहे. मी असं सांगू इच्छितो की काल एक वाजून बावीस मिनिटं अ, झाले असताना बदलापूर स्टेशनवर मी बसलो असता तर अ, दोन अ, दारुडे किंवा दोन दारू पिलेले माणसं होते ते. तर एक बसलेला होता माझा थोडासा बाजूला आणि एक अ, समोरून जात येत होता आणि धम्माविषयी वेगवेगळं असं बोलत होता. बुद्ध असे, बुद्ध तसे, भंतेजी असे असतात, भंतेजी तसे असतात. एक सदग्रस्त येऊन परत मला त्यांनी वंदन केलं आणि थोडंसं आर्थिक दान दिलं. त्यावरही त्यांनी कमेंटमेंट अशी केली की पडा पडा, तुम्ही भंतेजीच्या पाया पडा, त्याच्यानंतर त्यांनाच दान द्या आणि असं करून त्याची बडबड करत होते. मी शांत चित्ताने बसलेलो होतो. मला त्याच्या बोलण्याचा काही राग आलेला नव्हता, कारण तो चुकीच्या मार्गाने जातोय. आपला मार्ग बुद्धाचा आहे, शांतीचा आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याशी काही ब्र शब्द बोललो नाही. तर एक नंबरला येणारी जी ट्रेन होती ती दोन नंबरला अनाउन्समेंट झाली आणि मग सगळे लोक दोन नंबरला आले. दोन नंबरला आल्यानंतर हे जे म, सर्व प्रकार बौद्ध समाजाचे जे तरुण काही माणसं बघत होते की भंतेजी तर शांत बसले आणि हा तर भंतेजीला अर्वाच्या भाषेत शिवेगाळ करतोय, काय करतोय, भंतेजी काहीच बोलत नाही. आणि मी त्या पायऱ्या उतरून तिथं गेल्याच्या नंतर मग त्या समाजातल्या काही बांधवांना ती गोष्ट खटकली आणि त्याच्यातले दोन बांधव पुढे होऊन त्याला विचारण्यासाठी गेले की बाबा रे, तू भंतेजींना काय शिव्या देतो, त्यांनी काय केलं, तुझी ओळख आहे का काय, तू इथला स्थानिक दिसत नाही, मुंबईमधला दिसत नाही, तर तू लांबचा आहेस, तर तू कशाला असं करतो. आणि मग ती ते चूक त्याच्या लक्षात आली. एवढे करेपर्यंत मग समाजातील अशा विघातक प्रवृत्ती ला थांबवण्यासाठी समाजाने त्याला त्याची जागा दाखवून दिली की व व्यसनामध्ये तू कुठल्याही भंतेजींचा अवमान करणं ही गोष्ट चुकीची आहे. त्यासाठी त्या लोकांनी त्याला थोडासा चोप यासाठी दिला की इथून पुढे अशा विघातक प्रवृत्तींना किंवा व्यसनी गेलेल्या लोकांनी भंतेजी प्रत्यय असं वर्तन करू नये, यासाठी दुसऱ्यांना एक चाप बसल, यासाठी बौद्ध समाजाच्या लोकांनी त्याला जी अद्दल घडवून आणली त्याबद्दल त्यांनाही मी सतशः धन्यवाद धन्यवाद देतो. कारण कुठं जिथं कुठं भंतेजीवर अन्याय होतो, जिथं कुठं धम्मावर अन्याय होतो, तिथं आपल्या समाजाने त्यांना धडा शिकवणं ही समाजाची आणि आजची काळाची गरज आहे. आणि लोक मारत असतानाच एक करुणा बुद्धीनं त्यांनाही <clears throat> त्यांनी माझी माफी मागायला लावली आणि त्याला मी उदार अंतःकरणाने माफ करून लोकांना शांत व्हायला सांगितलं की त्याला जाऊ द्या, तो चुकलाय, त्याला मारू नका. तेवढ्यात पोलीस पोलीस मॅडम येते आणि त्या मुल पोलीस मॅडमच्या स्वाधीन त्याला करून देऊन मग त्याच्यानंतर मी माझ्या धम्म कार्यासाठी पुढे निघून गेलो. त्या मॅडमनेही त्यांना घेऊन गेल्या आणि काय असेल ती त्या पद्धतीने त्यांनी ती कारवाई केली असेल असं ग्राह्य धरतो.
नक्कीच. सव्वीसशे वर्षानंतर बुद्धांनी जो धम्म मार्ग होता, बुद्धानंतर एक मोठी जबाबदारी भिक्खू संघावरती होती आणि आपण पाहतो की परिवार, कुटुंब या सर्व गोष्टीचा त्याग करून भिक्खू संघ जो आहे तो समाजकार्य करताना पाहायला मिळतो. असं करत असताना कुठेतरी अशा प्रवृत्ती जेव्हा आडव्या येतात तेव्हा काय भावना असते की आपण सत्कर्म करत असतो, परंतु ह्या प्रवृत्ती सव्वीसशे वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतात. बुद्धांना देखील त्या काळात विरोध करणारे भरपूर होते, परंतु कुठल्याही विरोधाला न जुमानता मारण्यापेक्षा मारणाऱ्यापेक्षा तारणारा श्रेष्ठ असतो अशी भावना पुन्हा एकदा तुम्ही जागरूक करून दिली, याबाबत काय सांगाल?
तर जे चुकीचे लोक असतात त्यांचा मार्ग चुकीचा असतो. तथागत भगवान बुद्धाने आपल्याला सत्याचा मार्ग दिला. सत्याच्या मार्गाने आपण चालत असताना धम्माने जे आदेश, बुद्धाने जे आदेश दिले, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देसत भिक्खवे धम्म आदि कल्याण मज कल्याण परियोसान कल्याण. आम्ही सतत खेडोपाडी जाऊन शहरात राहून वेगवेगळ्या ठिकाणी धम्माचे प्रवचन देत असतो. वेगवेगळ्या ठिकाणी धम्माचे आचरण करण्यासाठी लोकांकडे जात असतो. मोठमोठ्याले प्रवचन होतं या वर्षावास कालखंडामध्ये. ठिकठिकाणी विहारामध्ये प्रवचन असतात, ठिकठिकाणी जावं लागतं, प्रवचन द्यावं लागतात. काही समाजामध्ये विघातक प्रवृत्ती असतातच. समाजामध्ये काही लोक चांगले असतात, काही नादाने असतात, काही व्यसनाच्या आहारी गेलेले असतात, काही या धम्मापासून कोसो दूर असतात. अशा लोकांना माफ करणं हे एक करुणा किंवा मैत्री भावनेचं एक प्रतीक असल्यामुळं मीही त्याला उदार अंतःकरणाने माफ केलं, त्याच्यावर करुणा केली, पुन्हा त्याला मैत्री करून आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन करून की समाजामध्ये फक्त मला एकच गोष्ट सांगू लागते की भिक्षू तथागत भगवान बुद्धाचे पुत्र अहोरात्र धम्माचा प्रचार प्रसार करत असताना बुद्धाच्याही काळामध्ये त्यांच्यावरही अतिप्रसंग आलेले होते. आजही आमच्यावर अतिप्रसंग येत आहेत. ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आम्ही धम्माचा प्र-, प्रचार प्रसार करत असताना काही अशा विघातक प्रवृत्ती असतात, तर त्यांना आळा बसणंही गरजेचंच आहे. त्यासाठी अ, समाजानेही अ, भिक्षूला एक प्रकारचं संरक्षण दिलं पाहिजे अशी एक माफक अपेक्षा पण आहे.
नक्कीच. कालपासूनच तुम्हाला देखील कॉल्स वगैरे येत असतील. समाजाला कशा प्रकारे शांत राहण्याचं आवाहन कराल? कारण बुद्ध धम्म शांती शिकवतो, मैत्री शिकवतो. अशात अनेक आता समाज म्हणतोय की आंदोलन केलं पाहिजे किंवा अशा काही गोष्टी केल्या पाहिजे. तुमची भावना काय असेल? समाजाला काय आवाहन कराल की कशा प्रकारे शांत राहायला पाहिजे?
सम-, समाजासाठी माझं एकच आव्हान असेल की तुम्ही सर्वांनी तथागत भगवान बुद्धाने जो शांतीचा मार्ग दिलेला आहे त्या शांतीच्या मार्गानेच आपण सगळं, अ, गेलो पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. नाहीतर त्याच्यात आणि आपल्यात फरक काय? तो चुकला आपण चुकायचं नाही. त्याला त्याचं, अ, वाईट कर्माचं फळ त्याला समाजानं दिलेलंच आहे. परंतु इथून पुढं मी सर्वांना विनंती करतोय त्या ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी, अ, सोडून देऊन त्याला उदार अंतःकरणाने माफ केलेला आहे. पुन्हा तो तशी गोष्ट करणार नाही अशी अपेक्षा आहे. आणि कुठल्याही प्रकारचं आंदोलन, कुठल्याही प्रकारचं काहीही करता कामा नये. सर्व जनतेला मी शांततेचं आव्हान करतो आणि सर्वांनी ऐकायला अशी, अ, माफक अपेक्षा करतो की आता याच्यामध्ये कुणीही काही करू नये.
खरं तर हाच मोठेपणा बुद्ध धम्माचा आहे की एखाद्याला मारण्यापेक्षा एखाद्याला माफ करणं मोठं असतं. बदला घेण्यापेक्षा माणसाचे विचार बदलणं आवश्यक असतं आणि आज याचीच प्रचिती आपल्याला महेंद्र बोधे यांच्या विचारातून पाहायला मिळते. खरं तर बुद्ध धम्माचा हा मोठेपणा आहे की करुणा, मंगल, मैत्री आज सव्वीसशे वर्षानंतर देखील जिवंत आहे. त्याचं श्रेय फक्त आणि फक्त भिक्खू संघाला जातं की त्यांनी हा मानवतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवलाय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणे सोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.